21 जूनला वटपौर्णिमा हा सण आहे. या दिवशी ज्या मुलींचे लवकर लग्न होत नाही किंवा ज्यांच्या वैवाहिक जीवनात अडथळे निर्माण होत आहेत त्यांनी हे उपाय नक्की करून बघा. या दिवशी वटपौर्णिमा पूजा खूप पवित्र असते. या दिवशी अविवाहित मुलींनी पूजा केली की लग्न लवकर होतात व तुमच्या आवडीचा जीवनसाथी मिळतो. वटपौर्णिमा दिवशी या विशेष उपायांचे पालन केल्याने उपवास करणाऱ्याला अपेक्षित फळ मिळते. या दिवशी अविवाहित मुली लग्न लवकर होण्यासाठी वटसावित्रीची पूजा करतात. तुमच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर वटसावित्री व्रताच्या पूजेच्या वेळी हे उपाय नक्की करून बघा. सर्व अडथळे दूर होतील व तुमचा संसार सुखी होईल. ज्यांचे लवकर लग्न होत नाही त्यांचे लग्न लवकर होतील. नंबर 1, जर तुम्हाला लवकर लग्न करायचे असेल तर वटपौर्णिमा दिवशी वटवृक्षाची पूजा करा. यानंतर भगवान शिवची पूजा करा. यावेळी माता पार्वतीला सिंदूर अर्पण करा. यावेळी भगवान शिव आणि माता पार्वतीची लवकर लग्नासाठी व इच्छित वरासाठी प्रार्थना करा. तुमची इच्छा पूर्ण होईल. नंबर 2, लवकर लग्न होण्यासाठी रोळी पाण्यात मिसळून वटवृक्षाला ते पाणी अर्पण करून 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. यावेळी वटवृक्षाला लाल धागा बांधावा. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात व लवकर लग्न होण्याची शक्यता असते. नंबर 3, लवकर विवाहासाठी अविवाहित मुलींनी वटपौर्णिमेच्या दिवशी स्नान करून आणि ध्यान केल्यानंतर विधीनुसार वटवृक्षाची पूजा करावी. यावेळी वटवृक्षाची 108 वेळा प्रदक्षिणा घालावी किंवा 21 वेळा प्रदक्षिणाही चालतील. नंबर 4, वटपौर्णिमा दिवशी कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात सुख समृद्धीसाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा आणि सुगंध, धूप, फुले इत्यादी देवांची पूजा करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे किंवा समस्या दूर होतात आणि चांगला जीवनसाथी मिळतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.